आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
Life is made for sharing. So before we bid one another adieu, take a minute to read me chapters of your story.
Expressing emotions I can't even explain. It all feels like me.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत.
जिल्हा प्रशासनातर्फे प्रजासत्ताक दिन साजरा. जिल्हा प्रशासनातर्फे येथील जिल्हा क्रीडांगणावर प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून जिल्ह्याचे पालकमंत्री सतीश जारकीहोळी उपस्थित होते. त्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी आमदार राजू सेठ यांच्यासह जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन, पोलीस आयुक्त याडा मार्टिन मार्बन्यांग, जिल्हा पोलीस प्रमुख डॉक्टर भीमाशंकर गुळेद आदी उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांनी शानदार पथसंचलन करून उपस्थितांची मने जिंकली. पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांनी मानवंदना स्वीकारली. कार्यक्रमात जिल्ह्यातील विविध भागातून आलेले विद्यार्थी तसेच निमंत्रित नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. मलप्रभा नदीत बुडून मण्णूर येथील युवकाचा दुर्दैवी मृत्यू. खानापूर येथील मलप्रभा नदीत बुडून मण्णूर येथील युवकाचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेमुळे बेळगाव तालुक्यात हळहळ व्यक्त होत आहे. मण्णूर येथील काही महिला, नागरिक व धार्मिक कार्य पडली भरण्याच्या कार्यक्रमासाठी खानापूर येथील श्री मलप्रभा नदीला आले होते. यावेळी मण्णूर गावचा युवक समर्थ मल्लाप्पा चौगुले, वय 22, हा नदीत बुडाला. त्यामुळे त्याचा शोध घेण्याचे कार्य अग्निशामक दल व खानापूर पोलिसांनी सुरू केले होते. अग्निशामक दलाचे मनोहर राठोड तसेच खानापूर पोलीस स्थानकाचे PI Lalsab Govandi, PSI BMB Biradar, police कर्मचारी दुपारपासून त्याचा शोध घेत होते. सायंकाळी हेल्पलाईन इमर्जन्सी रेस्क्यू फाउंडेशनच्या मदतीने हयाचा मृतदेह शोधण्यात आला. सदर युवकाचा मृतदेह हाती लागल्यानंतर घटनेमुळे मण्णूर गावावर शोककळा पसरली आहे. विद्याप्रसारक मंडळातर्फे 28 रोजी भव्य शोभायात्रा, प्रसिद्ध गायिका बेला शेंडे उपस्थित राहणार.
डॉक्टर SPM road येथील विद्याप्रसारक शिक्षण मंडळ 55व्या वर्षात पदार्पण करीत आहे. या निमित्ताने दिनांक 28 रोजी भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले असून या कार्यक्रमाला प्रसिद्ध गायिका बेला शेंडे या उपस्थित राहणार आहेत. बहुजन समाजातील विद्यार्थ्यांना गुणात्मक शिक्षण मिळावे यासाठी बेळगाव शहराचे पहिले नगराध्यक्ष कैलासवासी गजाननराव भातखंडे यांनी 1971मध्ये विद्या प्रसारक मंडळाची स्थापना केली होती. तसेच मंडळाच्या माध्यमातून गजाननराव भातखंडे इंग्रजी माध्यम शाळेची यशस्वीरित्या वाटचाल सुरू आहे. सदर कार्यक्रमाच्या संदर्भात शाळेचे अध्यक्ष मिलिंद भातखंडे यांनी माहिती दिली. तसेच या कार्यक्रमात सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. तसेच शाळेच्या प्राचार्या दीपा यांनी देखील नागरिकांना कार्यक्रमाचा आनंद घेण्याचे आवाहन केले आहे.
विद्या प्रसारक मंडल की 55वीं वर्षगांठ का जुलूस 28 जनवरी 2025 को बड़े धूमधाम से मनाया जाने वाला है. इस भव्य आयोजन में हमारे स्कूल की गौरवशाली यात्रा को दर्शाने के लिए रंगारंग झांकियां, सांस्कृतिक कार्यक्रम और रचनात्मक प्रदर्शन किए जाएंगे. छात्रों, शिक्षकों, अभिभावकों और अपने हमारे पूर्व छात्रों की भागीदारी इस अवसर को खास बनाएंगी. यह जुलूस न केवल हमारे स्कूल की उपलब्धियों का जश्न होगा, बल्कि शिक्षा और प्रगति के प्रति हमारी प्रतिबद्धता का भी प्रतीक होगा. तो आइए, शामिल हो जाइए हमारे साथ इस ऐतिहासिक पर्व पर.
बेळगुंदी साहित्य संमेलनाची मुहूर्तमेढ संपन्न. बेळगुंदी येथील श्री रवळनाथ पंचक्रोशी साहित्य अकादमी व मुंबईतील महाराष्ट्र राज्य मराठी विकास संस्थेतर्फे येत्या दिनांक 2 फेब्रुवारी रोजी 19वे मराठी साहित्य संमेलन होणार आहे. संमेलनाच्या शामियाना उभारणीचा मुहूर्तमेढ रोपण कार्यक्रम रविवारी सकाळी पार पडला. यावेळी निमंत्रित मान्यवर उपस्थित होते. मरगाई देवस्थान परिसरात हा कार्यक्रम झाला. ग्रामस्थ कमिटी अध्यक्ष दयानंद गावडा अध्यक्षस्थानी होते. रविकिरण सोसायटीचे अध्यक्ष मारुती चव्हाण व विमल चव्हाण यांच्या हस्ते मुहूर्तमेढ पूजन करण्यात आले. यावेळी रवळनाथ पंचक्रोशी साहित्य अकादमीचे सर्व पदाधिकारी तसेच साहित्यप्रेमी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठी विद्यानिकेतनच्या माजी विद्यार्थ्यांचा एक दिवस शाळेसाठी उपक्रम संपन्न. एक दिवस शाळेसाठी असे म्हणत मराठी विद्यानिकेतन बेळगाव शाळेच्या 1999 ते 2000 या बॅचने एक दिवस संपूर्ण शाळेसाठी दिला. मराठी विद्यानिकेतन शाळा म्हटलं की एक उपक्रमशील शाळा म्हणून प्रसिद्ध आहे. अशाच शाळेच्या या विद्यार्थ्यांचा रौप्य महोत्सवी पुनर्मिलन कार्यक्रम नुकताच पार पडला. या विद्यार्थ्यांचे स्वागत मराठी विद्यानिकेतन शाळेच्या सध्याच्या पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी केले. त्यानंतर महात्मा ज्योतिबा फुले व शिवाजी महाराजांच्या फोटोला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी आपल्या वर्गात रममाण होऊन जुन्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी शाळा सुधारणा समितीचे अध्यक्ष सुभाष ओळकर यांचे विद्यार्थ्यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले.
25 वर्षापूर्वीची शाळा आणि सध्याच्या शाळेतील नवीन उपक्रम याबद्दल सविस्तर माहिती दिली. यावेळी शिक्षकांनी विद्यार्थ्यांचे वर्ग घेऊन जुन्या आठवणी पुन्हा एकदा रमवून दिल्या.